हा, ती बाहेर बसून खा की झाडाखाली जाऊन झाडावर बसून खा.
हे बघा, हे बटाट्याचे कोंब आहे ते बघा. शॉर्टकटमध्ये करायचं ना, काय ऑप्शन नाही आहे सध्या, त्याच्यामुळे. तेरी मेरी
ते नुसतं पण तेवढं मस्त करायला तेवढं फाटते ना.
असू दे, मेहनत केल्याशिवाय आपला अंग कसं हलणार? आपण तब्येतीचा आपला विचार करायचा, काम करायला लागला मग काय तुझा हात तर आपले हलते ना, समजलं? हा विचार करायचा.
त्या झाडाला पाणी घालायचं आहे.
कुठल्या?
कारण सकाळी पाणी कुठे घातलंय?
हा, मग आता घालूया आपण. ही राख टाकू.
टाक त्या नारळा बिला पण टाकून दे ह्याच्यात, नारळात, केळीत.
आमची गोडीवर आहे ती.
हा.
कुठल्या नारळात टाकू?
ह्या नारळ ते केळीमध्ये पण ते हे आपण बोलवतो जीवामृत वगैरे, ते टाकायचं असतात.
हां, शेणच टाकता शेण बिन.
ना. जीवामृत पण टाकायचं असतं.
मग ते शेण आणून आहे ते मग जमा करून ह्या केली, मग आपण डायरेक्ट फेकून द्यायचं का विरघळेल ते पाण्याने?
जीवामृत नाही, डायरेक्ट नाही टाकायचं, ते कीड लागते.
डायरेक्ट टाकलं ते. ह्याला टाकू लिंबाला.
हा, टाक, लिंबाला टाक, चालेल, एक नंबर. लिंबू पपनीस याला टाकायला विचार नाही करायचा, यांना खत सगळ्यात जास्त खत लागतं.
चप्पल हवे.
ही बघ तिथे आहे. त्या चपलांचं ना विभाजन करून ठेवलं पाहिजे. दोन चपला इथेच ठेवायच्या, दोन चपला
काय नाही, इथे ह्या साईडला बरोबर आहे, पुढच्या साईडला सगळं घाण नाही करायची. फक्त दरव्यामध्ये सगळं टाकला
पुढे चप्पल, पुढे चप्पलच नसते कधी जायचं असेल तर. एक जोडी चप्पल, दोन जोडी तर तिथल्याच नाही तिथेच ठेवायचं जाय यायला कुठे.
आपण इकडं करा, तिकडं उलट बरोबर आहे. जिथे जाईल ते चप्पल पाहिजे. तू बाबा कधी फुलणार, कधी आमच्या झाडाला लिंबू लागणार? एवढा मोठा झाला, अजून किती मोठा होणार आहे? पण लिंबाचं झाड लय उंच होता, ऐकलं काय? धरलं त्यानंतर असे धरतील ना
मग आता याला चांगलं धरले की खूप चांगलं भरपूर धरतील.
मग.
4-5 तरी वर्ष खाल्लेत ना तेवढे.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. 8 वाजलेत बघा. आज आपण किती वाजता घराबाहेर पडलो? 7च्या नंतर.
आज 7च्या नंतर.
काय थंडी पडते बापरे, अगदी नकोसं झालेलं आहे. मी ह्याच्यावरती उपाय माहिती काय काढला आहे? थंडी वाजते म्हणजे सारखं आपण बोलतो थंडी वाजते थंडी वाजते, जास्त असं जरा हे करत बसलं ना, घेऊन बसणार की जास्तच गार वाटतं. मग किती आहे? 19 डिग्री आहे आज पण. 19 आहे ना?
सकाळी 16 होती, आता 19 आहे.
हां, मी चेक केलं, आता सूर्यनारायण वरती आलं ना त्यामुळे 19 झालेली आहे. सकाळी 16 का 17 काहीतरी होते. आणि मग असं घरामध्ये ना म्हणजे बाहेर पडायची इच्छाच होत नाही, इतकं गार वाटतं ना बापरे. मी काय करते, बाहेर येते आणि सरळ काम करायला सुरुवात करते. आता पुऱ्या घराचे झाडू वगैरे काढून घेतली ना आणि काम केलं ना की शरीरामध्ये अशी गरमी निर्माण होते आणि मग थंडी की नाही पळून जाते. आता मी किचनमध्ये होते ना, केर कचरा काढत होते ना, तसं गरमसारखं वाटलं म्हटलं स्वेटर काढून टाकू काय, नंतर विचार केला की नको, आता बाहेर पण जायचं ना, वातावरण गार आहे खूप आणि त्यामुळे मी काढला नाही आहे. आता म्हटलं इथे जरा निवांत बसते, कारण सकाळपासून उठल्यापासून ना चालू आहे माझं काम. थोडा वेळ जरा बसते इथे, जरा शेक घेते आणि त्याच्यानंतर मला वाघ्या शेरू यांचं चिकन आहे ना ते जरा शिजत ठेवायचं आहे. ते धुवून वगैरे सगळं ठेवलेलं आहे. जाम गारठा पडला आहे बाबा, असं नकोसं वाटतं खरोखर. आणि झोप पण अशी लागते ना, म्हणजे असं उठावंसं वाटत नाही, पण काय करणार सांगा, घरातले कामं पण असतात ना, त्यामुळे उठायचं आणि करायचं असं. आज काय बागेतलं काम, आज घरातलं माझं काम खूप आहे हो, त्याच्यामुळे बागेतल्या कामाचं काय आज सांगू शकत नाही, काय होतं आहे काय माहीत नाही, पण बघू आता नंतरला. काल गेले भरपूर, म्हणजे एक दिवस आड करून ना घरातलं काम पण जास्त असतं. आज पाण्याची गाडी पण येणार आहे. आता सकाळी सकाळी सगळं रिकामी करून ठेवली भांडी, ती भांडी पण घासायचा विचार चालला डोक्यामध्ये. त्याच्यानंतर यांचा चहा नाश्ता सगळं म्हणजे जेवण. कुणाच्या म्हटलं आज जरा नाश्ता बनवा, बघूया काय बोलतात ते. भजी खायचं मन झालेलं आहे, पावरोशीची भजी आपल्या बागेमध्ये आहेत ना पारोशी, त्यांना म्हटलं बनवा तरी. तर बघूया काय करतात, बनवतात की नाही ते, त्यांच्यावरती आहे ते. बनवणार भजी इथे इथे चुलीवरती बसून, मग मग कशावरती?
भजी चुलीवर भजी, चुलीवर नाही होत. माझं काम नाही ते चुलीवर भजी. आपण गॅस
गॅसवरती. हो काय बनवायला सांगितले ना की सगळी गॅसची त्या किचनची सगळी वाट लावून जाते आणि मग मला माझं काम की नाही डबल होऊन जातं. त्यामुळे म्हणजे मला मग असं वाटतं की नको, ते नाही सांगितलेलं बरं. आणि तेलाचे माणसं आहेत, जरा तोंड इकडे कर बघू ते. तेल भरपूर खातात, तेलाचं लय बापरे, ह्यांचं खूप लक्ष असतं तेला बिलाचं. मला जाम टेन्शन येतं. आणि माझं जरा तेलाचं कमी आहे जेवणावर वगैरे सगळं, मी जरा कमीच वापरते. त्याच्यामुळे ह्यांना काय सांगायचं म्हटलं ना का मग मला जरा विचार पडतो असं. सेम कुणाल पण तसंच आहे, कुणाल पण तेलाचा लय वापर करतो. काय सांगितलं का बनवताय काय, नाही तर मला आपलं जायला
म्हणजे बनवूया ना आता काय तुला आत्ताच बनवायची? सकाळी उठली नाही ती भजी खायची, उठली ती.
पाहिजे. इथे इथे बाहेर बसून खायचेच.
हा ती बाहेर बसून खा की झाडाखाली जाऊन झाडावर बसून खा.
नाही नाही, इथे चुलीवरती बरं ना, इथे इथे बनवायची आणि इथे इथे बसल्यासला खायची.
नाही नाही, ते काम नाही होणार.
मग एक काम कर, सगळं रेडी करून दे, मग मी इथे बाय बनवते तळून बसून.
सर्व रेडी करायला किती टाइम लागते?
आता लाकडं आणली म्हणून बरं पडलं ना आपल्याला.
लाकडं आणली म्हणजे ते आणायची होती.
तो का वाघ्या बघा कुटकुट करतो, तो बघा ससा कसा उभा आहे. शेरूला सोडलाय ना, हा आता तो आला का बाहेर सोडते. वाघू काय झालं बेटा, या या.
ए बापरे,
तो बघ कसं, तो बघ नाही खेचणार तो, का शेरू आहे, वाघे आहे तो, वाघे आमचा.
ये तो खेचून काढेल तिकडनं. डबऱ्यांमध्ये ताकद नाही आता, डबऱ्यांमध्ये काही नाही.
ए वाघू येते बाबा, शेरू आला का तुला सोडते बेटा.
आता येईल तो, 5-10 मिनिटात येईल तो. शी करायला गेलाय, शी करायला शेरू आपला. हा गरम गरम पाणी बघा तापलंय चुलीवरचं. कुणाला सांगते आंघोळीला जायला. आणि वाघ्यासरचं चिकन तर कुणालने बघा आता आणून दिलं, तुम्हाला मी दाखवते. हे बघा, त्यात हळद टाकले, पाणी आणि चिकन, ते आता चुलीवरती शिजेल. कड आला ना की मग ह्या साईडला ठेवायचा, मग एकीकडे पाणी पण तापेल, एकीकडे त्यांचं चिकन पण. ही चूल आहे म्हणून किती सोयीचं होतं.
कोणाला?
हां, उतरवतं कुणाला काय जास्त काय गरम पाणी घेत तो. त्याला तर आम्ही सांगतो घे घे म्हणून तो गरम पाणी तरी घेतो, नाही तर थंड पाण्यात तो आंघोळ करतो कुणाला. त्याला आवडत नाही गरम पाणी, त्याला जबरदस्तीने द्यावं लागतं, कारण वातावरण खूप गार आहे. म्हणजे तब्येत बिघडली तर उगाच डोक्याला हे नको. थोडं साईडला करा. वाघ्याशेरूची जरा पहिला तयारी करतो, थंड आहे ना वातावरण, त्यांना पण मग परत सर्दी बिर्दी होते या वातावरणाने. हे जरा चिकनचं सूप बी बसलं की बरं. मग
हे प्रभू.
बाहेरचं वातावरण काय मस्त झालं आहे बघा. आता हलकं हलकं ऊन यायला लागलं ना. हे मला जरा साफ करायचं होतं हो, आज मी विचार केलेला. हे इकडचं जरा बाकी आहे ना हे, पण घरामधलं काम खूप आहे हो, त्याच्यामुळे म्हटलं राहू दे आज, नाही तर खूप दगदग होईल, माझीच दगदग होईल. तर आपण बघा बटाटे लावली होती, जास्त नाही लावली, एक मला वाटतं 7च काहीतरी लावली बटाटे. आणि तुम्हाला मी शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. म्हणजे आम्हाला वाटलं नव्हतं ते रुजतील असे, पण त्याचे कोंब आहे ना बाहेर यायला सुरुवात झालेली आहे. मी काल आहे ना बघितलं निरखून, तर कोंब अशा आलेले, तुम्हाला मी दाखवते पटकन. त्याला आता पाणी पण घालायचं आहे, म्हणजे एक रुजवल्यानंतर ना म्हणजे जोपर्यंत कोंब बाहेर येत नाही ना तोपर्यंत पाणी घालायचं नाही. तर का पाणी घातल्यामुळे ते खराब होतं ना, त्याच्यामुळे तिकडे काय जाणं आमचं नव्हतंच. आणि आता मी काल जाऊन बघितलं ना तर बऱ्यापैकी रुजून असे बाहेर आले आहेत. तर आपण जाऊया, बघूया, पाणी पण घालूया आणि तुम्हाला दाखवते पण पटकन. इकडे तर ह्या साईडला जातं, अळूच्या इथे, अळूच्या इथे पाणी पण असं पण आला आला शेरू आला, शेरू आला. हा बघा, हे बघा आपण आता आलोय बटाट्यांच्या इथे. हे बघा, हे तुम्हाला कोंब दिसतात, हे बघा हे बटाट्याचे कोंब आहेत. हे बघा 1 2 3 4 5 6 आणि 7. तुम्हाला म्हणलं 6-7च बटाटे लावलेली. आणि माती बघा आता सुकले, आता त्याला पाणी ना घालते मी, म्हणजे कोंब यायच्या वेळेस पाणी घालायचं नसतं. आता पाणी घालूया, आता पण पाणी जास्त नाही घालायचं, कमी कमी पाणी. शॉर्ट व्हिडिओ बघा तुमच्याशी रेडी केला आहे, तुम्ही गेलात चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल. असं काही ना काही प्रयोग ना करत राहायचं, सक्सेस मिळतं आपल्याला. बघू आता जेवढा तयार करतो तुम्हाला दाखवीनच. आता फक्त फक्त म्हणजे पाणी घालत फक्त राहायचं, बस झालं, पाणी जास्त नाही घालायचं आता पण, फक्त ओलावा राहील ना, म्हणजे दिवसभर उन्हामध्ये त्याला तग धरून राहायची ताकद पाहिजे ना, इतकंच पाणी घालायचं आहे, बस झालं. ए शेरनी, ही बघा शेरनी आपली उधळते उधळते नुसत्या आड्यामध्ये. चला घरात, ते गुरांचा आवाज आला ना, चला बेटा, चला चला घरात, चला चला जेवायचं आता, चला जेवायचं.
ह्याला बांधा आणि वाघ्याला सोडा. चला या, चला चला. कसा माझा बबड्या बघा कसा पांढरा पांढरा. त्यांना पण आंघोळ्या घालायच्या आहेत, पण आता वातावरण गार आहे ना म्हणून आम्ही सध्या थांबलेलो आहोत. आता परत आजारी बिजारी पडायचे काय पाहिजे. गपचूप गपचूप बघा पकडली त्याला, त्याला आता बांधून ठेवायचे.
त्याला काय टेन्शन एवढं.
हां हां. <laughs> चला आता वाघ्याचा टर्न. हे आमचं रोजचं आहे, मी रोज तुमच्याशी शेअर करते ना. आता वाघ्याला सोडल्या, वाघ्या बघा कसं खुश होईल. तुम्हाला मी दाखवते आज, कुणाला सांगते सोडायला. वाघ्या शांत. कुणाला आंघोळीला जात होता, त्याला म्हटलं जरा थांब, वाघ्याला सोड जरा. किती गाठी बांधल्यात?
जास्त नाही, सत्तेचाळीस.
हा ना शांत उभं राहत नाही.
मी बांधणार.
बघा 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 बघा, तो बघा, तो बघा धावला ना, बघा उधळला <laughs> गेला बाहेर. आता येईल येईल 5-10 मिनिटात येईल. बघा गेला. हे असं असतं त्यांचं. चला आता मी आहे ना जरा झाडांना पाणी घालून घेते. अर्धी घातली झाडांना पाणी आणि अर्ध बाकी आहे. तर बागेमध्ये झाडांना पाणी घालून घेतलं आणि त्याच्यानंतर आता घरातल्या कामाला की नाही सुरुवात केलेली आहे. म्हणजे कपडे धुवायचे होते आज, एक दिवस आड करून मी कपडे धुते, म्हणजे आज 2 दिवसाचे कपडे धुणार. तर सगळ्यात आधी आता इथे कपडे भिजवायला की नाही सुरुवात केलेली आहे. आणि त्याच्यानंतर मग नाश्ता बनवायचा होता. भजी काही बनली नाही. इतकं म्हणजे आपण बोलतात ना <laughs> आपण बायका बघा इतक्या नशिबान नसतो की बोललं आणि पटकन आपल्याला मिळालं असं नसतं. भजीचं प्लॅनिंग कॅन्सल झालेलं आहे, त्याच्यामुळे कपडे भिजवून घेतले. त्याच्यानंतर मी किचनमध्ये गेली, तिथे पटापट पटापट ह्या म्हणजे भाजी भाकरी बनवली. आणि मग मनामध्ये विचार आला की थोडंसं जरा किचन पण क्लीन करूया. म्हणजे गेले 3-4 दिवस झाले माझ्या डोक्यामध्ये चालू होतं की किचन साफ करायचं, किचन साफ करायचं. आता एकदम काही जमत नाही, कारण वेळ आपल्याकडे कमी असतो. घरातलं काम, बाहेरचं बागेतलं काम, परत यूट्यूबचं काम, हे सगळं मॅनेज करणं खूप असं कठीण जातं. त्याच्यामुळे मग मी काय करते की थोडं थोडं करून सगळं माझं असतं ना घरातल्या कामाचं, बागेतल्या कामाचं सगळं मॅनेज करते आणि जमतं. सगळ्या गोष्टी अगदी सहज आणि सोप्या होऊन जातात. तर इथे झाला बघा नाश्ता वगैरे मी बनवून घेतला. ती क्लिप काय मी शूट केली नाही, ते शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. याचं हे भाकरी केली होती आणि कुळीत पीठ असतं ना त्याचं डांगर केलं होतं. आणि हो, शॉर्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रेसिपी दाखवलेली आहे. तर मला कमेंट आलेली की उडदाच्या पिठाला डांगर म्हणतात, तर हो ते पण बरोबर आहे. आणि मला असं वाटतं की आमच्या इथे ना कुळीत पिठाला सुद्धा डांगरच म्हणतात, तर तेच बनवलं होतं मी. तर इथे किचनमध्ये आल्यानंतर आता ही समोरची लादी आहे ना, सगळा पसारा हो किती मी साफ करते ना की धूळ वगैरे भरपूर तिथे सगळं साचलं होतं. आणि आज म्हटलं काय पण करून हे करायचं असं मी पक्का मनामध्ये विचार केला होता. सगळं सामान आहे ना खाली काढून घेतलं, सगळं साफ बीफ करून घेतलं, ओल्या कपड्यांनी सगळं म्हणजे कचरा वगैरे काढून घेतला, ओल्या कपड्यांनी सगळं पुसून घेतलं आणि सगळं सामान जसं होतं तसं परत लावून ठेवलं. जे काही वेस्टेज होतं ना त्या लादीवरती सगळं साईडला करून त्याच्यानंतर म्हणजे घेतलं. आणि मग आता ही खालची बाजू आहे ना ती साफ करायला सुरुवात केली. इथे पण सगळं काय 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 जमा करून ठेवलं होतं. म्हणजे आपण बोलतो ना की चला दिसली रिकामी जागा की कोंबून ठेवायचं, तसला प्रकार आहे आमच्याकडे. तर हे सगळं सामानाने मी म्हणजे काढून घेतलं. तिथे भाजी वगैरे पण होती, भोपळा, परत ते बागेतलं काय काय काढलेलं आहे ना ते सगळं सुरण हे ते सगळं तिथेच रचलेलं होतं. ते सगळं मी काढून घेतलं. ज्या गोष्टी नको होत्या त्या सगळ्या बाहेर ठेवल्या. भाजीवर सगळी एक साईडला व्यवस्थित अशी पॅक करून ठेवली. झाडून बिडून घेतलं आणि त्याच्यानंतर तिथं पुसून काढलं आणि बाकीच्या सगळ्या वस्तू ज्या नको होत्या त्याचं बाहेर नेऊन ठेवल्या आणि व्यवस्थित सगळं रचून ठेवलं. म्हणजे अशा पद्धतीने कमी वेळात की नाही माझं मी काम आहे ना सगळं मॅनेज करते. कधी कधी मला अशा कमेंट्स पण असतात की ताई तुम्ही कसं सगळं मॅनेज करता घरातलं बाहेरचं, तर अशा पद्धतीने सगळं करते मी. म्हणजे जसं म्हणजे मला असं वाटतं की जसं आपण घरातलं काम करतो, बागेतलं काम करतो, म्हणजे सगळीकडे चारी बाजून लक्ष ठेवायला पाहिजे. तर हे किचनचं आवरत होते, इतक्यात कुणालच्या बाबांचा फोन आला, ते रानात गेले होते, त्याच्यामुळे मग हे पटापट पूर्ण करून घेतलं मी. आणि त्याच्यानंतर मग पटकन आहे ना रानात गेले मी, लाकडं आणायची होती ना. आणि परत दुपारचं की नाही जेवण करायचं पण बाकी होतं. इथे बस असा कट्ट्यावर बस, तुला पण सवयीचं जाईल ना.
केला नाही, मला ताकद नाही.
माझे पाय दुखले म्हणून मी जमिनीवर बसलेले. तर आम्ही आता की नाही लाकडं आणायला गेलो होतो, मी आणि कुणालचे बाबा. जाम थकलोय, <laughs> जेवण करायचं बाकी आहे. हां, अवतार बघा काय झालाय. आता म्हटलं शॉर्टकटमध्ये काहीतरी जेवण करायचं ना. आता कुकर लावलाय भाताचा आणि पालकची डाळ करते पटकन. त्याच्यामुळे हा आपला बागेतला आहे ना पालक, म्हणजे काल पण थोडंसं काढला होता, आता म्हटलं थोडंसं काढून घेते. शॉर्टकटमध्ये करायचं ना, काय ऑप्शन नाही आहे सध्या, त्याच्यामुळे म्हटलं तर आता हेच बनवते, म्हणजे लवकर होईल ना म्हणून. भाजी बनवायची काही गरज नाही भासणार त्याच्यामुळे. आणि आज आम्ही एकदम घनदाट रानात गेलो होतो, लाकडंसुद्धा भरपूर आणलेली आहेत. आज आज चार चार आणली ना आपण, चार भारे आणले.
3-4 भाडे आले.
हे पाय थकले माझे म्हणून मी असे खाली जमिनीवर बसले. हा,
त्याच्यावरच टाकली लाकडं तू?
त्याच्यावर टाकली,
नाही, ती बादला त्या साईडला टाकायला पाहिजे, ती काढायची नंतर,
ते नंतरला करूया आपण.
कारण ती ओली पण आहेत ना.
हां, हा पालक तुम्हाला दाखवते मी काढलेला. अजून काय तयार नाही झालाय, कोवळा कोवळाच आहे. म्हटलं आता गरज आहे तर म्हटलं काय करायचं, काढायचं.
आहे तर काढून खायचं, कवळा तर कवळा.
हां, मग नंतरला जेव्हा गरज आहे तेव्हा ती वस्तू नाही, मग त्याचा उपयोग काय ना. शॉर्टकटमध्ये. वाघी तो बघा, शेरू बघा, शेरूला सोडलं ना आता, तुला पण सोडणार बेटा थोड्या वेळाने. हां, आणि हा बघा इतका पालक आहे ना काढून घेतलाय. काल पण एवढाच पालक काढला होता, जसा लागेल तसा काढतो. आणि ती बघा कुकरची शिट्टी झाली ना, अजून काय मोठा नाही ह्याला, कोवळा कोवळाच आहे बघा, पण डाळीमध्ये छान म्हणजे डाळ पालक बनवतो ना तसं बनवते पटकन मी. हा बघा गॅस बंद केला, भात लावला ह्याच्यामध्ये. मगाशी कुणाच्या फोन आला ना, मग तसं सगळं टाकलं मग, म्हणजे 12 वाजता गेले मी, येईपर्यंत सव्वा एक झाला. हे बघा घरातलं थोडंसं आवरलं ना ते. आता इकडे भांडी पण पडले घासायची, करते आता पटापट डाळ बनवते. सकाळी भाजी भाकरी केली होती नाश्त्यामध्ये, त्याच्यामुळे आता डाळ पालक आणि भात आहे चालून जाईल, त्याच्यामुळेच आता शॉर्टकटमध्ये बनवते. नाहीतर मग डाळ भात भाजी चपाती असं सगळं जेवण आहे ना करावं लागतं. जर का सकाळच्या वेळेस जर का साधं जेवण असेल, म्हणजे हे साधा नाश्ता असेल ना तर, पण भाजी भाकरी खायला असेल तर चालून जातो ना. चला पटापट बनवूया आपण छान असं पालक आणि डाळ. म्हणजे हा कुकर थंड होईपर्यंत ना आपली डाळ होईल फोडणीला घालून. झटपट तुम्हाला पण दाखवू का? दाखवते चला. तर इथे बघा आता मी 4 प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. मसूर डाळ, मूग डाळ, उडदाची डाळ आहे आणि तुरीची डाळ मिक्स करून घेतल्या सगळ्या आणि धुवून घेतल्या. म्हणजे डाळीचं प्रमाण की नाही थोडंसं जरा जास्त ठेवायचं, म्हणजे डाळ कशी घट्ट व्हायला पाहिजे ना म्हणून. आणि पालक वगैरे पण धुवून घेतला होता, एकीकडे ते पाणी नितरत आणि ठेवलं होतं. फोडणीची तयारी, तेलामध्ये राई, जिरं, कढीपत्ता, लसूण, भरपूर असा कांदा घातलेला आहे आणि चांगलं असं परतून घेतलं आणि त्यात सगळे मसाले वगैरे घातले, तिखट मसाला, हळद, गरम मसाला सगळं टाकून घेतलं. आणि त्याच्यानंतर धुतलेला पालक आहे ना तो घातला. आणि हा पालक आहे ना मी अजिबात चिरला वगैरे नाही, डायरेक्ट अक्काच टाकला, कारण आहे ना एकदम लहान लहान होता ना, कोवळा कोवळा, तर चिरायची म्हटलं काही गरज भासणार नाही, शिजल्यावरती काय तो आपोआप हे होऊन जाईल, मॅश होऊन जाईल. त्याच्यामुळेच मग अख्खा पालक इथे टाकलेला आहे. आणि जरा 1-2 मिनटं पालक चांगलं असं परतून घेतलं फोडणीमध्ये. त्याच्यानंतर झाकण ठेवून की नाही एक वाफ येऊ दिली आणि वाफ येऊन दिल्यानंतर मग डाळ घातलेली आहे. आणि डाळ घालून पण नंतरला सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. गरजेप्रमाणे त्यात पाणी घातलेलं आहे, मीठ घातलं आहे. ह्याच्यामध्ये मी शेगळ्याच्या पालाचा वापर केला आहे. माझ्याकडे कोथिंबीर संपलेली आहे. <laughs> पुन्हा एकदा तुम्हाला सांगते, म्हणजे नसेल ना घरामध्ये एखादी वस्तू तर अशा पद्धतीने की नाही मॅनेज करावं लागतं गावच्या ठिकाणी, कारण मार्केट वगैरे खूप लांब आहे. म्हणजे तुमची कमेंट यायच्या आधीच तुम्हाला मी सांगते. <laughs> तर इथे बघा सगळं साहित्य घालून झालेलं आहे, पाणीसुद्धा घातलेलं आहे. आणि नंतरला आता झाकण लावून 2 शिट्या आहेत ना त्या फास्ट गॅसवरती करणार आणि 3 शिट्या स्लो गॅसवरती. तर इथे कुकर मी लावून घेतला आणि त्याच्यानंतर माझं किचन मी आवरायला घेतलेलं आहे. म्हणजे सकाळची चहा नाश्त्याची भांडी वगैरे आहेत ना ती मी घासायला इथे सुरुवात केलेली आहे. म्हटलं 10 मिनटं आहेत, कुकर होईपर्यंत 10 मिनटं जाणार आणि त्याच्यानंतर थंड होईपर्यंत अजून 15 मिनटं जाणार. म्हणजे इतका वेळ आहे तर किचन म्हटलं आवरून होईल, ते करून घेतलं, सगळं झालं. आणि त्याच्यानंतर बघा आता इथे सगळ्यांना जेवायला वाढलेलं आहे आणि अजिबात उशीर वगैरे काहीही झालेलं नाही आहे. बरोबर वेळेत आम्ही नेहमीच्या वेळेतच जेवायला बसलो. कुणालचा ऑफिस टाईम असतो ना त्याच टायमामध्ये. तर इथे बघा TV चालू आहे, सिरियल बघता बघता आमच्याकडे जेवायला आवडतं ना त्याच्यामुळे, आणि सगळ्यांना आवडलं. दाल पालक पण छान झालं होतं, करून बघा. मशीनचा आवाज येतोय, कपडे ना स्पिनला टाकलेत. अजून ही बाहेरची मागची पडवी आहे ना ती जरा धुवून काढायची. संध्याकाळ झालेली आहे.
तर असा बघा पुरा दिवस आजचा माझा ना कामात गेलेला आहे. तर व्हिडिओ आजचा इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईप करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.